एसटी बसचे चालक वाहक ठरले देवदूत. गरीब महिलेचे सामान उचलून दिले, माणुसकीचे जिवंत उदाहरण. एसटी बस ही फक्त प्रवाशाचे साधन न राहता माणुसकीचे दर्शन घडवणारे ठिकाण ठरते. याचे उदाहरण खामगाव बस डेपोच्या चालक व वाहकांनी दिले. मेहकरकडून खामगावकडे परतणाऱ्या बसमधून उतरताना एका गरीब महिलेची आर्टिफिशियल दागिन्याची भरलेली टोपली खाली पडली. त्यामुळे कानातले, पोत, मणी, बांगड्या यासारख्या साहित्य बसच्या पायऱ्यापासून रस्त्यापर्यंत सगळीकडे विखुरले गेले. ही महिला गावोगावी जाऊन दागिने विकून उदरनिर्वाह करते. अशा परिस्थितीत सामान हरवले असते तर तिच्यावर मोठे संकट ओढावले असते. परंतु चालक राजेश पन्हाळकर, वाहक VS Gadve यांनी त्वरित परिस्थितीचे भान ठेवत सर्व प्रवाशांना थांबवले व स्वतः पुढे येऊन महिलेला सर्व सामान गोळा करून दिले. त्यांच्या या माणुसकीच्या कृतीचे उपस्थित प्रवासी व स्थानकावरील लोकांनी भरभरून कौतुक केले. अश्रू भरलेल्या डोळ्यांनी महिलेने दोघांचे आभार मानले. हे उदाहरण पुन्हा एकदा सिद्ध करते की अजूनही माणुसकी या प्रवासात आपल्याबरोबर आहे. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, खामगाव, जिल्हा बुलढाणा.